Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे शिक्षण सेवक विद्यार्थी जे रुजू झालेले आहेत, उमेदवार जे रुजू आहेत, जे दोन हजार बावीसच्या तेवीसच्या भरतीमध्ये जे शिक्षण सेवक कालावधीत अजूनही त्यांचा कंप्लीट व्हायचा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची वार्ता आहे, आनंदाची बातमी आहे. आणि यापुढे जे काही दोन हजार पंचवीस ची भरती होणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता सुद्धा आनंदाची बातमी आहे. गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो की शासनाच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि तो शिक्षण सेवकाच्या संदर्भातील हा शासन निर्णय आहे. दुसरा मुद्दा असा आहे की काही जे विद्यार्थी आहेत यापूर्वी शिक्षण सेवक कालावधी तीन वर्ष पूर्ण केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांवरती, अशा बॅचवरती मात्र शासनाने अन्याय केलेला आहे आणि हा जो शासन निर्णय काढलेला आहे हा वराती मागून घोडे आहे असं आपण समजू. विद्यार्थी मित्रांनो, हे समजायचं आहे. यापूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा कोणताही अपडेट जे असेल ते अपडेट आपण आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी देत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणारे जे काही लिंक्स आहेत, जे ग्रुपच्या लिंक आहेत, त्या लिंकवरती जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही मला प्रश्न विचारू शकता आणि आपण त्यावरती तुमचं शंभर टक्के प्रश्नांचं निरसन करण्याचं काम आपण करीत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षण सेवक योजनेच्या सुधारणा संदर्भातील हा जी आर आहे आणि हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या माध्यमातून अठरा फेब्रुवारीला हा जी आर काढण्यात आलेला आहे. म्हणजे हा कालच जी आर हा काढण्यात आलेला आहे. यात महत्वाचा सब्जेक्ट त्यांनी दिलेला आहे, काय म्हणताय बघा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच शंभर टक्के अनुदानित शाळा सोबतच खाजगी शाळा, प्राथमिक <clears throat> तसेच उच्च माध्यमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच अध्यापक विद्यालये आणि शासकीय विद्यानिकेतन शाळा किंवा शैक्षणिक शाळा आणि खाजगी ज्या शाळा आहेत त्या शंभर टक्के अनुदानित असणाऱ्या शाळा, अशा शाळांकरिता या जी आरचा त्यात समावेश केलेला आहे असं त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. अशा शाळांना सन दोन हजार पासून शिक्षण सेवक योजना लागू आहे. <coughs> दोन हजार पासूनची शिक्षण सेवक योजना लागू आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांकरिता <coughs> जे विद्यार्थी शिक्षण सेवक कालावधी तीन वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांना पुढची वेतन श्रेणी लागत लागत होती, त्यांना स्थायित्व प्रमाणपत्र दिलं जात होतं. अशा माध्यमातून त्यांना नंतर फुल पगार त्यांना सुरू व्हायचा. परंतु जे विद्यार्थी मध्येच कुठून तरी सोडून गेले तर त्यांची ती सेवा जी आहे ती तीन वर्ष पूर्ण झाल्याशिवाय त्यांची सेवा ग्राह्य पकडली जात नव्हती. त्यांना पुन्हा ते सेवा करा करावं लागत होतं. एखाद्याचं चौदा महिने झाले असेल, पंधरा महिने झाले असेल तर त्याला पुन्हा कुठेतरी तीन वर्ष त्यांना काम करावं लागत होतं आणि त्यानंतर त्यांना ते वेतन श्रेणी मिळत होती. परंतु हा जो शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय असा आता शासन निर्णय आहे की जर ज्या विद्यार्थी चौदा महिने, पंधरा महिने किंवा तीन वर्षापेक्षा कमी कालावधी जर त्यांनी केलेला असेल आणि त्याला जर आस्थापना बदलायची असेल आस्थापना बदलायची असेल तर त्या विद्यार्थ्यांना मात्र आस्थापना बदलता येणार आहे आणि जो पहिला जो त्यांचा शिक्षण सेवक कालावधी आहे तो त्याच कालावधीत ऍड करून असे तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना पदश्रेणी जी काही श्रेणी आहे ती श्रेणी त्या ठिकाणी लागू होणार आहे. अशा पद्धतीचा हा ज्या शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय अत्यंत चांगला शासन निर्णय शिक्षण सेवकांसाठी काय काढण्यात आलेला आहे शासनाच्या माध्यमातून. परंतु शासनाने मात्र या ठिकाणी असा उल्लेख केलेला नाही, शिक्षण सेवकांसाठी हा सुधारणा जी आर काढलेला आहे, परंतु शिक्षण सेवक कालावधी रद्दचा मात्र काहीच त्या ठिकाणी शब्दही दिसत नाही. जे की एनईपीच्या माध्यमातून दोन हजार वीस जो काही धोरण आहे त्या माध्यमातून शिक्षण सेवक कालावधी नष्टच व्हायला पाहिजे असं त्यात स्पष्ट उल्लेख केलेला आहे, त्याचा मात्र शासनाने काही त्या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. <clears throat> नंतर त्यांनी एक मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे, बघा तीन नंबरचा मुद्दा दिलेला आहे की एखाद्या उमेदवारांची पूर्वीच्या शिक्षण सेवक पदावरील सेवा व सध्या कार्यरत असलेल्या शिक्षण सेवक पदावरील सेवा या दोन्ही सेवेचा कालावधी तीन वर्ष किंवा अधिक झाला असेल तर अशा उमेदवाराचा शिक्षण सेवक कालावधी सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकात संपुष्टात येईल, त्यास नियमित वेतन श्रेणी अनुदेय राहील. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तुम्ही जर इकडून सोडून दुसऱ्या आस्थापनेत जाऊन जर तीन वर्ष पूर्ण होत असेल, अडीच वर्ष जर झाला असेल, तिकडे जर सहा महिने तुम्ही करत असेल किंवा सात महिने करत असेल तर अशा वेळेला तो पूर्ण झालेला आहे असं त्यात स्पष्ट उल्लेख केलेला आहे. म्हणजे दोन हजार दहाची भरती असेल, नंतर दोन हजार दहाची भरती झाल्यानंतर तुम्ही दोन हजार दोन हजार कधी भरती झाली आपली दोन हजार एकोणवीस ला झालेली भरती जी आहे म्हणजे सतराची जी टेट आहे आणि दोन हजार एकोणीस ची भरती आहे, या दोन्ही जे काही भरत्या झालेल्या आहेत या दोन्ही भरतीच्या विद्यार्थ्यांवरती उमेदवारावरती हा शाप अन्याय आपल्याला शासनाच्या माध्यमातून करताना दिसत आहे. सरकार कोणाचीही असो परंतु हा अन्याय आहे, कारण अशा विद्यार्थ्यांना पूर्वलक्षीप्रमाणे जर त्यांनी जर लावलं, कारण शेवटी त्यांनी शासनाचीच सेवा केलेली आहे, त्यांनी सुद्धा शिक्षण सेवक कालावधी केलेला आहे. असे कितीतरी विद्यार्थी उमेदवार जे आहेत ज्यांनी त्यांच्यावरती हा असा निर्णय काढून किंवा असा शासन जी आर काढून हा <coughs> अन्याय होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. नंतर आता याचा फायदा कोणाला होणार आहे, तर फायदा कोणाला होणार आहे तर दोन हजार बावीस चे जे काही शिक्षण सेवक कालावधी जे चालू आहे, ज्यांनी ज्यांची भरती झालेली आहे, अशा दोन हजार बावीसच्या सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. पण मग यात सर्वच विद्यार्थी असणार आहेत का? नाही. ज्यांनी टेट दोन हजार पंचवीस परीक्षा दिलेली आहे, ज्यांनी स्वतःची विद्वत्ता पुन्हा ते दाखल करणार आहेत किंवा दाखवणार आहेत, ज्यांना स्वतःच्या अभ्यासाच्या जोरावरती त्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, यात असा स्पष्ट यात उल्लेख असा नाही आहे, कारण जे विद्यार्थी शिक्षण सेवक म्हणून रुजू झालेले आहेत त्यांच्या जे काही ऑर्डर्स आहेत त्या ऑर्डरवरती तुम्हाला जिल्हा बदलीचा कोणताही हक्क राहणार नाही असं त्या ठिकाणी मुद्दा टाकलेला आहे. मग अशा विद्यार्थ्यांना जिल्हा बदली करता येणार का? तर नक्कीच करता येणार आहे. या शासनाच्या निर्णयावरून आपल्याला दिसत आहे की तुम्ही आस्थापना बदलवू शकता. <coughs> म्हणजे जे विद्यार्थी स्वजिल्ह्यामध्ये जाऊ शकत आहेत, जाणार आहेत, ज्यांची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी फायदा होताना आपल्याला दिसत आहे. म्हणून या सर्व विद्यार्थी, जे विद्यार्थी धडपड करत होते, ज्यांना चांगले मार्क्स आहेत या दोन हजार पंचवीसच्या टेटमध्ये, ज्यांची गुणवत्ता आहे, जे गुणवत्ता सादर करणार आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरता आनंदाची बातमी आहे. आणि हे सर्व आपले भाऊबंदच असणार आहेत. त्यामुळे कोणत्या कोण्याही विद्यार्थ्यांवरती आपल्याला असं कारण शासन आहे, हे शासन कायमस्वरूपी आपल्याला माहित आहे, न्याय अन्याय सुरूच असते. कारण अन्याय आता जे दोन हजार बावीस चे विद्यार्थी आहेत त्यांना न्याय दिला, परंतु ज्यांनी आतापर्यंत दोन वेळा शिक्षण सेवक कालावधी केलाय दोन हजार नंतर, त्या दोन हजार दहा ची भरती असेल, दोन हजार एकोणीस ची भरती असेल, यांच्यावर मात्र अन्याय त्यांनी केलेला आहे. त्याचं उदाहरण आम्ही स्वतः देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकोणीस ची जी भरती झाली त्या एकोणीसच्या भरतीमध्ये शासनाच्या माध्यमातून जी विशेष भरती जी अधिसंख्य पदं केलेली होती, जे काही बोगस आदिवासी होती या ठिकाणी अधिसंख्य जे पदं करण्यात आलेली होती, या अधिसंख्य पदांवरती संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक शिक्षकांची भरती करण्यात आलेली आहे. तिला नाव दिलेलं होतं विशेष भरती. आणि या विशेष भरतीमध्ये एकोणीस नंतर हे विशेष भरती दोन हजार वीस मध्ये राबवण्यात आलेली होती, ज्यामध्ये कोरोना चालू होता. आणि या कोरोनामध्ये काही विद्यार्थी चौदा चौदा पंधरा पंधरा महिने सातारा असेल, पुणे असेल, सांगली असेल, असे जिल्हे सोडून स्वगावी म्हणजे स्वजिल्ह्यामध्ये ते आलेले आहेत. मग भंडारा जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल किंवा इतर जिल्हा असेल, अशा विद्यार्थ्यांवरती मात्र दोन हजार वीस मध्ये झालं, ज्यांची भरती झाली, विशेष भरती झाली, अशा विद्यार्थ्यांवरती सुद्धा अन्याय या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. जर हा शासन निर्णय जर पूर्वी आला असता दोन तीन वर्ष अगोदर, तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला असता आणि त्यांना सुद्धा पदश्रेणी मिळाली असती. अशा सर्व विद्यार्थ्यांना दोन हजार एकोणीसच्या विद्यार्थ्यांना केंद्र प्रमुख असेल, विशेष भरतीतील विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांना केंद्र प्रमुख सारख्या परीक्षांना त्यांना फॉर्म भरता आला असतं आणि ते विद्यार्थी सुद्धा वेतन श्रेणी असो किंवा चांगल्या पदावरती सुद्धा ते गेले असते. परंतु शासनाच्या या दुटप्पी भूमिका, वराती मागून घोडे काढण्याचं काम हे शासन कायमस्वरूपी करताय. अशा या दोन्ही शासनाच्या जी काही न्याय आणि अन्यायाची आहे ही बाजू कायम चालतच राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटते हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. जे विद्यार्थी टेटमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये चांगले गुण आहेत, जे शिक्षण सेवक आहेत, या सर्वांकरिता आनंदाची बातमी आहे. याचा या जी आरचा नक्कीच सर्वांनी फायदा घ्यावा. ज्यांना चांगले गुण आहेत त्यांनी स्वजिल्ह्यात जाण्यासाठी आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.